नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक 1, पायावरील किंवा हातावरील काळे डाग, सन टॅनिंग घालवण्यासाठी एका वाटीमध्ये 1 चमचा साखर, तांदळाचे पीठ, दही हे घेऊन मिक्स करायचे आणि त्याने स्क्रब केल्याने तुमच्या हातापायावरील काळे डाग हळूहळू कमी होतील. क्रमांक 2, शेपूच्या भाजीत बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिनचे प्रमाण जास्त होत असल्यामुळे निद्रानाशाचा त्रास नाही, त्यामुळे नियमित सेवन करावे. क्रमांक 3, अक्रोड आपल्यासाठी खूपच फायदेशीर आहे. रात्रभर भिजवलेले बदाम आणि अक्रोड रोज खाल्ल्याने सांधे आणि हाडांचे दुखणे कमी होते. क्रमांक 4, ज्या स्त्रियांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी आणि लेमन टी प्यायला पाहिजे. यामुळे त्यांचे वजन नियंत्रणात राहते. क्रमांक 5, उष्णता वाढल्याने तळपायांची जळजळ किंवा आग होते. त्यासाठी जास्वंदीची फुले घेऊन त्याची पेस्ट बनवावी आणि ही पेस्ट तळपायांना चोळल्यास काही वेळेतच जळजळ कमी होते. क्रमांक 6, 2 चमचे मेथीदाणे भिजवून दुसऱ्या दिवशी बारीक करून टाळूला लावा. अर्धा तासाने आंघोळ करा. हे शरीरातील उष्णता कमी करते व केसांच्या वाढीस मदत करते. क्रमांक 7, लघवीच्या जागी खाज येत असेल तर त्या जागेवर खोबरेल तेल लावावे, फरक जाणवेल. क्रमांक 8, गुळवेल हे तुपाबरोबर घेतली तर वात कमी होतो, साखरेबरोबर घेतली तर पित्त कमी होते आणि मधासोबत घेतली तर कफ दोष कमी होतो. त्यामुळे गुळवेल हे एक अमृतासारखे आहे. क्रमांक 9, महिलांनी कधी छोट्या मोठ्या दुखण्याकडे दुर्लक्ष करता कामा नये, कारण काही वेळा हे दुखणे मोठ्या आजाराचे रूप घेऊ शकतात. म्हणूनच दुखण्याकडे योग्य वेळी लक्ष देऊन उपचार करावे. क्रमांक 10, त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे रोज सकाळी उठल्याबरोबर 2 ग्लास पाणी पिल्याने शरीरातील सर्व घाण निघून जाऊन त्वचा चमकदार राहते.
क्रमांक 11. आपले सौंदर्य, फिटनेस हीच आपली प्राथमिक ओळख असते. म्हणून चार चौघांमध्ये आकर्षित व उठून दिसायचे असेल तर त्वचेची काळजी घेणे खूप गरजेचे आहे. त्यासोबत रात्री झोपताना त्वचा क्लीन करून मॉइश्चरायझर केल्याने त्वचा हायड्रेट राहते. क्रमांक 12. जर तुमचे केस मोठ्या प्रमाणात गळत असतील तर रोज बडीशेप खावी. यामुळे केस गळती लवकर थांबते. क्रमांक 13. ज्या स्त्रियांना सतत सर्दीचा, डोकेदुखीचा त्रास होत असेल त्यांनी फ्रीजमधील थंड पाणी पिऊ नये. त्यामुळे पोटाची चरबी देखील वाढते. क्रमांक 14. 40शीनंतर देखील आपले सांधे व पाय मजबूत ठेवायचे असतील तर आहारात रोज एक ग्लास दूध प्यावे. यामुळे हाडांचे कॅल्शियम टिकून राहते. क्रमांक 15. पोटातील सर्व घाण साफ होऊन चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस जरूर प्यावा. क्रमांक 16. ज्यांचे वजन खूप जास्त आहे त्या महिलांनी रोज सकाळी उठून अर्धा तास तरी योगा करावा. तसेच आहारामध्ये तेलकट पदार्थ, पचायला जड असलेले पदार्थ खाऊ नये. तसेच आहारात मैदा, साखर कमी करावी. यामुळे वजन तर कमी होईलच आणि सौंदर्य देखील वाढेल. क्रमांक 17. चहाच्या सेवनामुळे ॲसिडिटी आणि हाय ब्लड प्रेशर यासारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे चहा प्रमाणात प्यायला पाहिजे. क्रमांक 18. भिजवलेले मनुके खाऊन त्यावर कोमट दूध प्यायल्याने शुक्राणूची वाढ होते, ज्यामुळे अशक्तपणा देखील दूर होतो. क्रमांक 19. केसाची लांबी वाढवण्यासाठी आवळा पावडर खोबरेल तेलात मिसळून केस आणि केसांच्या मुळांना मसाज केल्याने केसांची लांबी दुप्पटीने वाढते. क्रमांक 20. खोकला असल्यास सुंठ पावडर मधासोबत मिसळून घ्या. हे श्वसनतंत्र मोकळे करण्यास मदत करतात आणि दमा खोकला कमी होतो. क्रमांक 21. शरीरात उष्णतेचा त्रास होत असेल तर एक ग्लासभर पाण्यामध्ये सब्जा किंवा धने रात्रभर भिजवून सकाळी ते पाणी प्या. याने उष्णतेमुळे होणारा त्रास कमी होईल. क्रमांक 22. रोज थकवा, आळस दूर होऊन दिवसभर फ्रेश वाटावे यासाठी सकाळी आंघोळीपूर्वी पूर्ण शरीराला तिळाच्या तेलाने मालिश करावी.
क्रमांक 23. रोज रात्री झोपायला जाण्यापूर्वी चेहरा स्वच्छ धुण्याची सवय लावा. यामुळे सुरकुत्या, मुरुमांपासून बचाव होतो आणि चेहरा टवटवीत व चमकदार होतो. क्रमांक 24. प्रत्येक महिलेने 40शी पूर्ण झाल्यानंतर दरवर्षी न चुकता पूर्ण आरोग्याची तपासणी करून घ्यावी. यामुळे कर्करोगाचे किंवा इतर छोट्या मोठ्या आजारांची लक्षणे असल्यास लवकर उपचार घेता येईल. महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात गर्भपिशवीचा किंवा स्तनांचा कर्करोग आढळून येतो, म्हणून पूर्वतपासणी करून अवश्य ती काळजी घ्यावी. क्रमांक 25. दुधासोबत चुकूनही मीठ किंवा आंबट पदार्थ खाऊ नका. दूध हे नेहमी रिकाम्या पोटी प्यावे. क्रमांक 26. जर तुम्हाला हलक्या पिवळ्या रंगाची लघवी होत असल्यास समजावे की तुमच्या शरीरात पाणी योग्य प्रमाणात आहे. क्रमांक 27. ओठ काळे झाले असतील तर बीटरूट किंवा गुलाब ओठांना लावा. ओठ मुलायम आणि गुलाबी होतील. क्रमांक 28. ज्या महिला रोज रात्री झोपण्यापूर्वी गाईच्या दुधामध्ये बडीशेप टाकून पितात त्यांना लवकर म्हातारपण येत नाही. क्रमांक 29. त्वचा चमकदार आणि निरोगी राहण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी पिणे फार जरुरी आहे. सकाळी तहान असेल तेवढेच हलके कोमट पाणी प्यावे. यामुळे शरीरातील सर्व घाण निघून जाऊन त्वचा चमकदार बनते. क्रमांक 30. डोक्यात जास्त कोंडा होत असेल तर दहीमध्ये थोडा लिंबाचा रस मिक्स करून आंघोळीपूर्वी केसांना लावा. याने कोंडा दूर होईल. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.